सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास लाईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस ए आय तंत्रज्ञानाचा काळ आहे सागरी सुरक्षा बळकट करणे आणि मत्स्य उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी ए आय तंत्रज्ञानाचा वापर महत्वाचा असल्याचे प्रतिपादन मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे यांनी केले मंत्रालयात आज सागर किनाऱ्यांवर होणारी घुसखोरी रोखणे आणि सागरी सुरक्षा बळकट करणे तसेच सागरी आणि गोड्या पाण्यातील मत्स्य उत्पादनात वाढ करण्यासाठी ए आय तंत्रज्ञानाचा वापर याविषयी मंत्री श्री राणे यांनी देशभरातील ए आय तंत्रज्ञानाविषयी काम करणाऱ्या विद्यार्थ्यांशी आज संवाद साधला त्यावेळी ते बोलत होते त्यासाठी ह्या सगळ्या तरुण आमच्या सहकार्याने आम्हाला काही बहुत महत्वाचे सजेशन दिलेले आहेत आमचे प्रॉब्लेम ऐकलेले आहेत आणि त्याच्यावर प्रॉब्लेम काय काय होऊ शकते त्या संदर्भात आम्हाला माहिती दिलेली आहे पुढे काही बोलण्या अगोदर योगीजीना मी विनंती करेन की एकंदरीत याचा पूर्ण उद्दिष्ट काय होता ते आपल्याला मराठी धन्यवाद माननीय मंत्रालयामध्ये राणे आम्हाला इथं बोलवलं आणि प्रस्तावना आहे की ह्याच्यावर भाग आम्ही कृतज्ञ आहोत आर्टिफिशियल इंटेलिजन्स द वर्ल्ड बाय स्ट्रॉंग म्हणजे फार सुनामी येत आहे आणि हे जे सुनामी आहे ह्याच्यासाठी भारतला सज्ज करून कसा अग्रिम देश करायचा हे आमची माग संकल्पना आहे हे जेव्हा आम्ही सोळा इंटर्न्स आणलो होतो तर एआय पॉलिसी फॉर भारत आणि एआय फॉर रुरल भारत याच्यासाठी मला कोणी सांगितलं की तुम्ही मेंटर करा आणि याची हेल्प करा तर ते माझं मेंटरशिप वॉस इम्पॉर्टंट ओव्हर इअर पण त्यांचा प्रयास होता आता जेव्हा आपण हे एक व्यापकता निय पॉलिसी फॉर भारत किंवा एआय फॉर रुरल भारत करतो तर हे दोन्ही इंटरसेक्शन पॉईंट पोर्ट आणि फिशरीज मध्ये पण लागू होतात आणि इथं काय झालं तर रेव्हेन्यू कसं अपलिफ्ट करायचं काय झालं तर लास्ट माईल अंत्योदय कसं करायचं लास्ट फिशरमॅन त्याचं बेनिफिट कसं घ्यायचं इथं लिकेज कधी झालं तर थांबवायचं काही अप्रिय घटना घटू शकते तर काय डिपार्टमेंट सँक्शन करतात का फिशरीज इज लाईक like फ्रंटलाईन टू द पोस्ट मागं गृह मंत्रालय पण असतं मागं डिफेन्स मंत्रालय पण असतं तर काही इनपुट तिथून पण तिथं जाऊ शकतात एक हँडशेप बिटवीन स्टेट डिपार्टमेंट युनो दिस डिपार्टमेंट अँड अदर डिपार्टमेंट आणि ऑल द टू द फिशरमॅन ए आय पॉलिसी किंवा डिजिटल किंवा गव्हर्नन्स पारदर्शिता ट्रान्सपरन्सी हे सगळं कसं कल्मिनेट करायचं त्याच्या संदर्भात आमची आजची बैठक सफल होती पुढची भेट बोल आता बरोबर तर जेप्रमाणे त्यांनी सागरी आर्मरावरती लक्ष केंद्रित केलं होतं मधल्या काळात आपल्या शासनाचे लक्ष झाले सव्वीस काय घटना घडली अशा घटना रोखण्यासाठी या एआयचा वापर कशा प्रकारे करता येऊ शकतो시 तांद्या प्रश्न तुम्ही विचारला मुद्दा आमचा तो आहे की आज आपल्या 720 किलोमीटरच्या किनारपट्टीवर हो। ज्या काही देशविरोधी घटना घडू शकतात या दृष्टिकोनातून ए आयचा वापर हा मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतो जेणेकरून डिजिटलायझेशन किंवा बाहेरून कुठलेही अनैतिक अनैतिकृत कोणी आपल्या बाउंड्रीमध्ये कोणी पाऊल टाकला तर लगेच च्या माध्यमातून ते आयडेंटिफाय होऊ शकतो आम्हाला सिग्नल मिळू शकतं आणि तेव्हा तेव्हा जसं हे आमचे योग्य सांगितलं आम्ही नेव्ही असो किंवा आर्मी असो त्यावेळी तेव्हा त्यांना आम्ही कळू शकतो ते जे काही काय असतो आता उदाहरण काळात पण जेव्हा ते लोकांनी आपण मुंबईच्या किनारपट्टीवर एंट्री केली तेव्हा अगर योग्य पद्धतीने अगर आपण अलर्ट झालो असतो तेव्हा अगर योग्य पद्धतीने आपल्याकडे माहिती आली असती तर पुढचा सगळा धोका टाळला असता आणि म्हणूनच आज जे काही हे तरुण विद्यार्थी आपल्या समोर बसले त्यांनी या या क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी आयडिया त्यांच्याकडे आहे म्हणजे आज जे फक्त काही विद्यार्थी आमच्या समोर आले त्यामुळे अमेरिकेपासून पण काही विद्यार्थी आता मायाशी बोलले त्यांनी काय आयडिया शेअर केला जेणेकरून एआयच्या माध्यमातून आमच्या किनारपट्टीला अजून सुरक्षित ठेवणं हा जो काय आपल्या सगळ्यांचा हेतू होता तो आजच्या ह्या बैठकीच्या निमित्ताने पुढे जात असताना मला

आता पेज आहे तो पेज रेटिग्नेशन आलेला आहे खरंच तुमचा आहे किंवा त्याच पेज वर जेव्हा पद्धतीने आयडेंटीफाय होतो तरच तुम्हाला पुढची माहिती भेटते त्याच पद्धतीने एआयचा वापर फेस रेकग्नेशन सारख्या टेक्नॉलॉजीने करून आपण त्याच्यामध्ये जे काही डिसिप्लिन आणायचं आहे ती काही शिस्त आणायची आहे ती त्या माध्यमातून आणू शकतो असं एक चांगलं सजेशन त्यांच्याकडून आलं ते तुमच्या प्रश्नाला ते योग्य उत्तर देत आहे सर आपण नवीन तंत्रज्ञानाचा वापर करतोय अधिकाऱ्यांनी असं काही मार्गदर्शन केलं जातं का भविष्यात असे कार्यशाळा घेतल्या तर अनेक आपण बघतो अधिकारी जुन्या पद्धतीने काम करतो तर अशा काय मार्गदर्शन केलं जातं हाही चांगला प्रश्न आहे कारण चर्चा आमच्याकडे आलेली आहे आम्ही बोलतो होतो तो तुम्ही मत्स्यमारांबद्दल विचार करताय बंधनांबद्दल विचार करतात पण जे अधिकारी निर्णय घेण्यासाठी त्या खुर्चीवर असतात ते योग्य वेळेत आणि योग्य पद्धतीने तो निर्णय घेतायत का त्याहीसाठी आम्ही यांना विनंती केली आहे की आपल्याकडून काही एआयच्या माध्यमातून काही सजेशन असतील जेणेकरून पूर्ण प्रक्रिया ट्रान्सपरंट असली पाहिजे उत्पादन वाढवणं हा त्याचा हेतू असला पाहिजे आणि त्यासाठी आपण ए चा वापर कसा करू शकतो निमित्ताने आम्ही पाऊल टाकणार आहोत सर काही वेगळे प्रश्न होते आज राज्यभरामध्ये आक्रमण कोणामध्ये नरेंद्र महाराजांबद्दल मुंबई नवीन टिंबई एक विधान केलं त्यावर मुंबई पुणे सगळे राज्य शहरांमध्ये सर, आ, बतान, बतान ए, एक उल्लेख केला सर मतदान मतदान संदर्भात जे बोललो होतो की सरकार येण्यामध्ये साधू संतांचा मोठा वाटा होता असं नरेंद्र महाराज म्हटले होते त्यावरती वडेट्टीवर म्हणतात की तुम्ही धार्मिक ध्रुवीकरण मतांचं करत असाल तर तुम्ही साधू आणि म्हणत नाही म्हणून काँग्रेस हे हिंदू द्वेष हा पक्ष आहे मुस्लिम लीगचा हा एक दुसरा बी मुस्लिम लीगची एक बी टीम असल्यामुळे कुठलाही काँग्रेस नेत्याकडून तुम्ही कधीही हिंदू साधू संतांचा मान करताना तुम्हाला कधी मान आणि सन्मान करताना तुम्हाला कधीच दिसणार नाही मुळामध्ये आज महाकुंभ चालू आहे महाकुंभचे उद्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने महाकुंभचे शेवट होणार आहे तुम्हाला राहुल गांधी तिथे स्नान करताना दिसले का त्यांच्या विचाराचे काही लोक तुम्हाला तिथे शाही स्नांसाठी जात्रा दिसतात काँग्रेस मुळात हे मुस्लिम लीगच्या मानसिकतेवर चालणारा पक्ष असल्यामुळे तुम्ही विजय पण अजून काय अपेक्षा करणार अजून दुसरा अपेक्षा ठेवू शकत नाही कारण का शेवटी त्याला त्याच्या दिल्लीमध्ये बसलेल्या बॉसला जर खुश करायचे असेल तर त्याला हिंदूंना शिवाय घालायलाच लागतील तरच त्याचं पट टिकणार आहे तरच त्याची आमदारकी टिकणार आहे की तुम्ही हिंदूंना शंभर शिवाय घाला आणि काँग्रेस दहा जगपातून पद मिळवा असंच ते समीकरण आहे आणि नरेंद्र कधीतरी या अक्कल असलेल्या विजय वडेटवार जाऊन आण मध्ये त्याला शंभर जन्म घ्यायला लागतील नरेंद्र महाराजांच्या एवढं काम उभं करण्यासाठी जे त्याच्या क्षमतेच्या बाहेरच आहे सर हजारो आणि आंदोलन करताना प्रमुख मागणी ही करतायत की आता एकतर त्यांनी सात दिवसाच्या माफी मागावी अन्यथा ते त्यांच्या हो विरोधात सरकारने गुन्हा दाखल करावा मुख्यमंत्र्यांपर्यंत निवेदन आता वेगवेगळ्या जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत पाठवली हो जाते हिंदुत्वादी विचार असल्यामुळे आदरणीय मुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील असा माझा विश्वास दुसरीकडे मळी गावामध्ये जे ग्रामस्थांकडून एक निर्णय घेतला मळी यात्रा होते यात्रामध्ये मुस्लिम समाजातील जे लोक आहेत ते व्यावसायिकांसाठी बंदी घात तसं भाग आहे स्वागतही आहे इस्लाम मध्ये मूर्ती पूजनला परवा घेत नाही या पद्धतीने नवरात्रीमध्ये तुम्ही हे दांड्या खेळण्याच्या निमित्ताने आतमध्ये येतात चुकीचे नावं देतात हिंदू नावं देतात आणि आतमध्ये दे शिरतात आणि आमच्या माता भगिनींना टार्गेट करतात लव यादच्या नावाने तसंच अशा पद्धतीचे निर्णय अगर विविध गावांनी घेतले असतील त्यांच्या त्यांच्या इकडच्या उत्सवाकडे स्वागत ते स्वागत स्वागता आहे कारण का जे आपल्या मूर्ती देवी देवतांना मानत नाही त्यांनी तिथे येऊन व्यवसाय का करावा म्हणून तो निश्चित पद्धतीने स्वागत निर्णय मी त्यांचं अभिनंदन करीत सिंधुदुर्ग पालकमंत्री आहात तिकडे गारपीट झालेले पहा थोडामाग या भागामध्ये काल त्याच्यामध्ये नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे आज पूर्ण मी सकाळी आज संबंधित तहसीलदार आणि प्रांची सकाळीच आठ वाजता बोललेलो आहे आज पूर्ण दिवस पंचनामा करण्याचं काम होणार आहे आणि जसाच पंचनामा जाईल माझ्याकडे माहिती येईल मी संबंधित मंत्र्यांशी बोलू जास्त जास्त नुकसान भरपाई देण्याचा माझी तयारी आहे आणि मला प्रयत्न काँग्रेसचे गेले नाही महाविकास आघाडीचे गेले नाही त्यांना खऱ्या अर्थाने पाप धोरण्याची गरज आहे ते कोणत तिथे गेलेलं नाही आणि कदाचित तिथे उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीचे काँग्रेसचे नेते गेले असतील तर ते पुर पाणी पण अशुद्ध झालं असतं म्हणून शेवटच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये जाऊ नये असाही सल्ला मी देतो ना आज एकनाथ शिंदे सुद्धा कुंभमेळ्यात दिसून आलेले आहेत तर शाहिस्तानमध्ये हिंदुत्वादी हिंदुत्व हिंदुत्वादी विचारांचे जे जे ते मंडळी आहेत जे हिंदू धर्माला मानतात जे हिंदू राष्ट्र मध्ये राहून कुंभमेळ्यासारख्या सारख्या त्याला मान कर मान ठेवतात ते प्रत्येक केलं संजय राऊतांनी मात्र एकदम खालच्या भाषेमध्ये टीका जी आहे निलम गोरे त्यांच्या संजय राऊत महिलांबद्दल त्यांचे काय विचार आहेत कधीतरी डॉक्टर स्वप्ना पाटकरला तुम्ही विचारा आपण पूर्ण महाराष्ट्राने ऐकलेले आहे मुळामध्ये संजय राऊतला तो एक निलम गोरेचं स्टेटमेंट उकणारच उद्धव ठाकरे मर्सडी घेत असतील तर हे स्वतः मारुती मागतात म्हणून त्याला धोमणार मालकाला मर्सडी द्या आणि नोकराला मारुती कार द्या ते त्याच शाळेचे विद्यार्थी असतात त्याला धोमणार की निलंबुरी लक्षवेधी लावण्यासाठी पैसे घेतात लक्षात या उद्धव ठाकरे आणि कुटुंब आजपर्यंत आम्ही अनुभवापोटी तुम्हाला सांगतो आम्ही आमचे वडील एकोणचाळीस वर्ष शिवसेनेमध्ये होते उद्धव ठाकरे आणि कुटुंबियांनी आजपर्यंत स्वतःच्या पैशाने साधं जेवले पण नाहीये हॉटेलचं बिल पण ते दे देत नाही घरातल्या एसी पण व्हिडिओ कॉनचे लावलेले आहेत आणि म्हणूनच दूध ना खात्याची दिलेली होती बाहेरगावची तिकीट असो तेव्हा म्हणून पण ते पण पैसे ते स्वतः हाताने देत नाही मी तुम्हाला दुकानाचं नाव देऊ शकतो म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन तुला जर खरंच तुझ्या माणसाचं वस्त्रण करायचं असेल तर एक खुली पत्रकार परिषद घे माझ्या बाजूला बस आम्ही तुम्हाला सांगतो की उद्धव ठाकरेच्या गाड्या कुठून येतात कपडे कुठून येतं जेवण कुठून घेतलं जातं याचे सगळे जे डिटेल आता पण उद्धव ठाकरेची घराची लॉन्ड्री हे लीला हॉटेल वरून केली जाते आणि नाव पण यादव दिलं जातं त्याची रिसिप्ट तुम्हाला दाखवू शकतो आम्ही आता पण त्यांच्या घरात जे काही सँडविच जातात ना, ना जा ते ट्रायडन हॉटेल वरून जातात नरिमन पॉइंटच्या म्हणून आमचं संजय राजाराम राऊतला सांगेन आमचं कोण कुणाला लावू नये नीलम गोरे ताई ज्या बोलल्या ते योग्य बोललेलं आहे अजून तुझ्या मालकाचं वस्त्रांन करायचं असेल तो बोलत राहा आम्ही अजून माहिती देत नाशिक धार्मिक स्थळांवर जी कारवाई केली त्याच्यानंतर आताही मध्ये जे ते तणावाचं वातावरण आहे तणाव कशाला असलं पाहिजे या राज्यामध्ये जे अगर अनिधीकृत तुम्ही बांधकाम कराल तर पहिल्या दिवसापासून आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी अतिशय स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की हे हिंदुत्वानी विचाराचं सरकार आहे तुम्ही कुठलेही अनधिकृत बांधकाम कुठेही कराल कुठल्याही धार्मिक स्थळाच्या आजूबाजूला कराल तर तो ते तोडलंच जाणार आणि त्याप्रमाणे नाशिकमध्ये मस्जिदच्या आजूबाजूला असलेलं जे काही अनधिकृत बांधकाम होतं तो ते तोडलं गेलेलं आहे ते उशिरा उशिरा तोडलं गेलेला असं आमचं म्हणणं आहे त्यासाठी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हायला लागलं आणि म्हणून ते तुटलेलं आहे समुद्र किनारे वर्णा वर्णाचे रस्ते आणि तुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी ला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने